नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते ही मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय ठरलेली मालिका. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. या मालिकेत यशची भूमिका साकारून अभिनेता Abhishek deshmukh घराघरात पोचला. आता अभिषेकच्या पत्नीची स्टार प्रवाहाच्या मालिकेत वर्णी लागली आहे. अभिषेकची पत्नी कृतिका देव देखील अभिनेत्री आहे. कृतिका स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेत दिसणार आहे. याचा प्रोमो समोर आला आहे. lapndav ही नवी मालिका स्टार प्रवाहावर लवकरच सुरू होणार आहे. या मालिकेत कृतिका मुख्य भूमिका साकारणार आहे. सखी हे पात्र ती साकारताना दिसणार आहे. या मालिकेत रुपाली भोसलेही दिसणार आहे. रुपाली या मालिकेत सखीच्या आईची भूमिका साकारणार आहे. हे खलनायिकेचं पात्र असल्याचं प्रोमोमध्ये दिसत आहे. या मालिकेत अभिनेता चेतन वडनेरे देखील मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. कृतिकाने अनेक सिनेमांमध्ये काम केलं आहे. Bucket list, Anaya, Rajwade and sons या सिनेमांमध्ये ती दिसली होती. तर ताली या वेब सिरीजमध्ये तिने सुष्मिता सेनसोबत स्क्रीन शेअर केली होती. आता कृतिका मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे.